एस एम पाटील कामतवाडी येथे राष्ट्रीय कीर्तनकार समाज प्रबोधन करणाऱ्या हरिभक्त परायण दीपिकाताई यांचा कार्यक्रम संपन्न झाला. मुंगसे तालुका अमळनेर दिनांक अठरा वार्ताहर कामतवाडी येथील रहिवासी तसेच जिल्हा व सत्र न्यायालय धुळे येथील स्टेनो कैलास मोतीलाल पाटील यांच्या मातोश्री स्वर्गीय राजकोरबाई मोतीलाल पाटील यांचे नुकतेच निधन झाले. त्यांचा दशक्रिया कार्यक्रमानिमित्त दिनांक वीस मार्च बुधवारी रोजी रात्री आठ वाजता कामतवाडी तालुका अमळनेर येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व नामांकित कीर्तनकार सौ दीपिकाताई पाटील देवडीकर यांचा भव्य दिव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कीर्तनाचा कार्यक्रमाचा ज्ञान अमृताचा परिसरातील भाविक भक्तांनी प्रचंड संख्येने उपस्थित होते. कैलास पाटील यांनी प्रसिद्धी दिल्याप्रमाणे ज्या आईने जन्म दिला त्यांची आठवण कायम ठेवावी, आईसारखे परमदैवत दुसरे नाही अशा संकल्पना महाराजांनी मांडल्या. सुंदर मनात असेल असं कीर्तन पार पडले.
आपल्या या पावन पवित्र अशा कमतवाडी गावामध्ये असणाऱ्या आपल्या आयुष्याच्या पंच्याऐंशी वर्षाचा प्रवास ज्यांनी सत्कर्माने व्यतीत केला, ज्यांनी कष्टातून प्रपंच फुलवत असताना परमार्थाची धुरा देखील सांभाळली, अशा असणाऱ्या वैकुंठवासी राज राजकोरबाई मोतीलाल पाटील आईसाहेबांच्या या दशक्रिया विधीच्या निमित्ताने किंवा उत्तर कार्याच्या निमित्ताने आजची ही कीर्तनरूपी सेवा आहे. या सेवेसाठी आदरणीय श्री हरिभक्त परायण कैलास मोतीलाल पाटील आईसाहेबांचे चिरंजीव, जे जिल्हा धुळे जिल्हा न्यायालयामध्ये स्टेनोच्या कामावरती किंवा त्या नोकरीसाठी ते कार्यरत आहेत. त्याचबरोबर आदरणीय श्री हरिभक्त परायण संजीव मोतीलाल पाटील, हरिभक्त परायण राजेंद्र मोती मोतीलाल पाटील, श्रीमती प्रमिलाबाई राजेंद्र पाटील त्यांच्या आईसाहेबांच्या सुकन्या आणि त्याचबरोबर समस्त पाटील परिवार. या कुटुंबामध्ये चार भावंड आणि एक बहीण, चार भाऊ आणि एक बहीण असा पाच भावांचा हा परिवार आहे. या पाच भावांच्या कुटुंबाला आपल्या आईने आपल्या प्रेमाच्या बंधनामध्ये बांधून ठेवलं म्हणून आज त्यांच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. विचार जर केला महाराज तर या परिवाराच्या या दुःखाच्या प्रसंगी त्यांना सांत्वना देण्यासाठी किंवा त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित असणारे समस्त परिसरातील पंचक्रोशीतील महाराज मंडळी यांची उपस्थिती आहे. आदरणीय समस्त हरिभक्त परायण भजनी मंडळ रोटवतकर, त्याचबरोबर समस्त हरिभक्त परायण भजनी मंडळ रुंदाटीकर, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा, ज्यांचं या आजच्या कीर्तनरूपी सेवेसाठी अनमोल सहकार्य लाभलेलं आहे असे असणारे माऊली भजनी मंडळ.
हम्म, बहु केला फेरा.